आणीबाणीच्या काळामध्ये कारावास भोगलेल्या व्यक्तींना पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सन 1975 ते 77च्या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांच्या जपवणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीतही निडरपणे उभे राहिलेले व हुकुमशाहीचा धाडसाने प्रतिकार करून कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी संघर्ष करणारे तसेच आणीबाणीमध्ये कारावास भोगलेले अंकुश पवार, अरुण अच्युतराव उपाध्ये, अकन्ना उशान्ना शेवाळे, त्र्यंबकराव रामराव मुळे, आप्पासाहेब मुक्ताराम वैराळ, हुकुमचंद कपूरचंद जैन, बापूराव किसनराव राऊत, निवृत्ती बाबासाहेब मते, नीलाबाई मुरलीधर लांडे, चंद्रकला शंकर गुंजाळ, छबाबाई नामदेव गायके, मंगलाबाई बापूसाहेब साळुंके, तारामती साहेबराव खरात, कल्पना नंदकिशोर ओझा, सुधाताई उमाकांत तोडकर, गोदाबाई द्वारकादास मंत्री, संतोष लक्ष्मण मोडेकर, मुरलीधर प्रल्हादराव जोशी यांचा सन्मान उपविभागीय कार्यालय अंबड येथे पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन भाजपा जालना जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जालना जिल्ह्यात सर्वात जास्त मिसा बंदी कायदा करण्यात आले. अशा अनेक आणीबाणीत कारावासात भोगलेल्या व्यक्तींनी त्यांच्यासोबत घडलेल्या घटनांचा घटनाक्रम सांगितला. यावेळी अंबड तहसीलदार विजय चव्हाण, औदुंबर बागडे, रमेश भाऊ पैठणे, अंबड नगर परिषद मुख्याधिकारी मनोज उकरडे, अंबड पोलीस निरीक्षक घोडके, रमेश शहाणे, गंगाधर वराडे, सौरभ कुलकर्णी, संदीप खरात, फेरोज शेख, बाळू खरात, बाळू शहाणे, शिवाजी मोरे, सय्यद अनीस, विठ्ठल सिंग राणा, सुरेश गुडे, संजय राठोड, संदीप गीतकने, लक्ष्मण राक्षे, लक्ष्मण पेदे, सुनील बिडे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे लोकहिंद चॅनलचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.